अगं सागर, अं, काय करू तुला खायला आज, अं? काय खा वाटतं तुला सांग बरं मला. अं, आई, अं, काही खायची इच्छा नाही माझी. हं, हं. असं कसं हं? असं कसं? आता ह्या दिवसात काही ना काही असं बायकांना ना पोटुशी असले ना असं काहीतरी खा वाटतंय नवीन नवीन, चटक मटक म्हणा, हं? आंबट चिंबट काय आवडतं सांग ना तू, मी तुला देते ना करून. हं? का लोणचं आवडतं का? लोणचं लोणचं आहे आपल्या इथं. हं? का काही गोड आवडतं सांग. शिरा बिरा, गुलाबजांबू, हं? रसगुल्ले, बालुशाही, काय करू सांग बरं बाई. हं, आई सध्या तर नको, काही काही इच्छा नाही सध्या. जेव्हा मला असं मन होईल ना मला खायचं म्हणून हे, तेव्हा मी तुम्हाला स्वतःहून सांगेन. आता सध्या काहीच नको. आता सध्या मला खूप मळमळत आहे, खूपच मळमळत आहे, उलटीसारखं होत आहे खूपच. हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे. अं, ठीक आहे ठीक आहे, चालतं. अं, जेव्हा तुला अं, हे जे दोन तीन महिने असते ना स्टार्टिंगचे तीन चार महिने, ते मळमळ लागत होतच ते माणसाला. ठीक आहे, अं, जेव्हा तुझी मळमळ ते कमी झालं नाही तर मग मला सांगशील हं? काय खाय वाटतंय काय नाही बा. हं? हो नाही, अं, ते काय सांगायचं काय माहित मला. मला जे पण काही खा वाटलं, जे पण काही मी पहिले तुम्हाला सांगेन आणि तुम्हालाच बनवायला लावेन आणि तुमच्याच हातचं खाईन. ठीक आहे, <laughs> हे काही सांगायचं काम नाही. हं? बरं बाई, <laughs> काय बरं बाया, हं? शिल्लक काम होता होता वाचलं माय. आता इथून पुढं असे कामं करायचं नको बरं बाई तू. हं? जे काय पाहिजे काय काम असेल मला सांगायचं. आता तर उठणारच नाही म्हणा तू बेडवरून, तुला बेड रेस्ट सांगितला. हं? हा आई, चुकलंच माझं, मी ऐकायला पाहिजे होतं तुमचं, पण मला असले हाऊस चालले होते मी कपडे वाळू घालायला, नाही तर काय. हं.
आता माय बी सको बाई, पहा ना सासूनाचं प्रेम. अगो बाया पा, सावतर सासू म्हणाल पा जीव लावती. खरंच खरंच पहा ना बाय, पहा ना काय सांभाळती, काय खाऊ का, काय करायचं, काय खायचं विचारती. अगो बाई, अशी सासू भेटायला नशीब लागतं बाई खरंच. पाय ना सावतर म्हणून का कोणी सावतर, तसं काय माय सख्खी माय.
हं, खरंच खरंच आहे. अरे <laughs> या या या, बसा बसा. कसं काय आता पेशंटची तब्येत? हं? <laughs> बरी आहे आता, बरी आहे. या ना, बसा ना, बसा, या बसा. पाय ना व sakhubai, कसं झालं पाय ना, किती अवघड झालं पाय बरं का पोरीचं या. हं, हो ना बाई, हो ना व, खरंच लयच अवघड झालं ना. बरं झालं थोडक्यात वाचलं बाई, ते शिल्लक काम आहे हे. हं, नाही तर काय, इतके दिवसाना प्रेग्नंट राहिली, दवाखाने हे करू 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 आणि शिल्लक काम व्हायला आलं तर बाई हे. हं, हिला कोण सांगितलं होतं कोण कपडे वाळू घालायला जायला, शिल्लक कामं करायला नाही का? का अहो, आता मला काय माहिती sakhubai असं होईल बरं. हं, तुम्ही सांगा मला काय माहिती, आता घडलं त्याला काय करणार ना मी. हं?
हा व हिला तरी काय माहिती माय बिचारीला, पण असं कशी पडली माहिती तू तू लक्ष ठेवायचं ना जरा, पाहून करायचं ना काम. हं?
हो ना, कसं काय झालं काय माहिती नाही काय बरं. हं, नाही नाही, आता मला बुढ्यानं दाखवलं ना तुमच्या बुढ्यानं की ते तेल सांडलेलं आहे बा, गोड तेल सांडलेलं आहे आपलं जे खायतो ना आपण घरातलं तेल, ते सांडलेलं आहे तिथं.
काय तेल? अरे बापरे, असं कसं? पण अं, तिथं तेल नसणार, तिथं कसं काय गेलं तेल? हां, कसं काय तेल गेलं तिकडं? ते गोड तेल. अरे बापरे, म्हणजे तुम्हाला समजलंच नाही भाई, अजून समजलंच नाही वाटत तुम्हाला. हं? अं, काय काय नाही समजलं मला. हो बाई, असं येड्या ना करावं एवढ्या. हं? ते जाणून बुजून टाकलंय कोणीतरी तिथं, जाणून बुजून. आता माहिती जाणून बुजून. आता माहिती कोण दुश्मन आहे माय आमचं इथं? हं? कोण दुश्मन असन, कोणाला असन घरामध्ये आमच्या? हां, काय कमाल करता काय नाही. लोक कशाला येईन तुमच्या घरात? तुमच्या पायऱ्यावर जिन्यावर तेल टाकायला लोक कशाला येईन तुम्हीच सांगा. हा हा, ते पण आहे. कोणी तर येत नाही आमच्या घरात. हं? आलं पण तर कळतं ना आम्हाला. मग कोण केलं असं नाही सगळं? कोण करणार आहे? तुमच्याच घरातलं कोणी असन मग. अरे बापरे, असं आहे का? ह ह ह ह ह पहा बरं, पहा बाई सगळं बाई, खरंच कोणा केलं असं बाई घरात? हं? कोण नाही पण करासारखं? कोण नाही काय बाई? आता आम्ही कशाला नाव घ्या बाई कोणाचं? तुम्ही तुमचं पाहून घ्या बाई. मी कशाला भांडण लावू तुमच्या घरामध्ये? हं? कोणा केलं असं कोणा नाही, तुमच्या बुड्याला माहिती ते कोणा केलेले. आपण काही कोणाचं नाव घेत नाही. हो हो का? हं. बुडा तर काही म्हणलं नाही मला. हं, काही म्हणले नाही ते. आता म्हणून ना तुम्ही आज जायला हॉस्पिटलमधून आज तर मग म्हणून उद्या परवा पहा म्हणते की नाही बुडा. हो, पाय बरं, पा बसा, आम्ही चहा आणते तुम्हाला सगळ्याला. तुम्ही तुम्ही कोण आणता चहा? बसा तुम्ही, तुम्ही बसा. अन दुसरी सून आहे ना मोठी, ती काय करते? हं? का नुसतं शिल्लक कामच करता येते का? हां, काय काय सकू बाई, आमच्या घरात येऊन भांडण लावायचा प्रयत्न करायला तुझं का हो? काय म्हणून राहिली? हां हा म्हणले हो, काय करते तुला कोण शिल्लक कामच येते का? हां, ते सासू म्हातारी कोतारी चालली चहा करायला, अन तुला करायला काय होतं चहा बायाला? हां, पा पा पा, काय सकूबाई, काय कायच करायचं कोणाच्या घरातले कुठाने करून आणि कायच नाही, लोकांच्या घरात लक्ष ठेवून कायच करायचं या सखूबाईला? हं? ए माय, मी लक्षपेक्षा नाही ठेवत त्या घरात हो माय, मला काय घेणं नाही हो माय. हां, आणि मला माहिती हो माय, तो काय करेल सगळं माहिती आहे मला. काय काय करेल माय? काय माहिती, काय माहिती सखूबाईला काय माहिती सांगा ना. अरे बापरे, हिला पण हिला कोण सांगितलं मी तेल टाकलं पायऱ्यावर? काय काय म्हणली असं कोण म्हणली? हम्म, जा जा तू जा, काही नाही प्यायचं आम्हाला चहा घ्या जाय. अं, नको चहा घ्या, काही नको आम्हाला, तुपल्या तुपल्या हातचं नको बे आम्हाला. हं? नको, मी आणते सकू चहा, मी आणते बस. ए हो बसा बसा, जर करू द्या गप्पा, आम्ही तरी कुठे येतो तुमच्या घरी. आता उद्या तर आम्हाला जायचं आहे खत टाकायला वावरामध्ये. आता उद्यापासून तर काही रिकाम पणच नाही. आता सात आठ दिवस तर खत टाकण्यातच जाते माझ्या वावरात, आता कोणी येणार नाही. म्हणलं आज वेळ होता, म्हणलं चला येऊ भेटून बाबा एकदा. अं, दगडू बुड्याच्या सुनाला पडली तर इतकं मोठं आता शिल्लक कामं झाले म्हणलं एवढे मोठे. हां, इतकं दुःखातून सावरले आता सगळे, यावं म्हटलं बाबा भेटून, म्हणून आलो. अरे आले हो, बरे आला, येत जा हो माया, येत जा. यायला काही नाही बाय, लोक येतो वाकडे तोकडे तोंड पाहायला नाही आवडत बाय आम्हाला. नाही तर काय तुमच्या घरात आले लोक वाकडे तोंड करतात, त्याच्यामुळं मी काही येत नसते बाई. आणि कोणी येत नाही. क- हसलं बोललं खेळलं सोबत राहिलं बोललं चांगलं तर या वाटतं माणसाला, नाही तर काय हे असे वाकडे इकडे तोंड केल्यावर काय कोण येईन. आता आम्ही घरात प्रवेश करत होतो तुमच्या, बस पायऱ्या जवळ आलो जिन्याजवळ.
अं, तुमचा बुडा दाखवू लागला तिथलं ते तेल बिल, तर हे हे लगे एक जण आली ना, तोंड वाकडं इकडं केलं आणि हूं करून चाललं गेलं. मग अशा लोकांच्या घरात कशाला यावं बाई आम्ही हं? अपमान करायला? नाही नाही व, आम्हाला चांगलं वाटतं आलं तर आम्ही म्हणतो का काही? अं? एखाद्याच्याकडे नाही लक्ष द्यायचं आम्ही म्हणतो का काही? हां बाबी कसं सखूबाई ही पा, पा, पा. माझ्या विरोधात भडकू राहिले माझ्या घरच्या लोकायला ही सखूबाई. हो सखूबाई, तुम्ही माझ्या विरोधात कसं काय भडकू राहिले माझ्या घरच्या लोकायला? हा? कसं काय भडकू राहिल्या तुम्ही माझ्या विरोधात? तुमची एवढी हिंमत वाढली का? एवढी हिंमत वाढली? आ, माझ्याच घरात येऊन माझ्या विरोधात माझ्या सासूला आणि जावाला भडकू राहिल्या तुम्ही, माझ्या सासूला भडकू राहिल्या काय काय सांगून. ए माय, त्या विषयी नाही भडकू राहिले हो माय. अहं, मला काय करायचं त्याबद्दल अजिबात तर नाही. चुप बैस, माझ्या घरात येऊन मला चुप बैस. हा, तुझ्या घरात येऊन तुला चुप बैस, कारण तुझ्या एकटीचंच घर नाही. नाही हे तुझ जावाचं घर आहे, सासूचं घर आहे, सासऱ्याचं घर आहे, तुझ्या देराचं घर आहे, नवऱ्याचं घर आहे. तूच थोडी मालकी नाही घराची. हं? आम्ही या सगळ्यासाठी येतो, तुझ्यासाठी थोडी होतो बाई. आम्ही हिला भेटायला आलो, तुला थोडं भेटायला आलो. हं? ती थोडं म्हणली आम्हाला जा म्हणून, भेटायला कशाला आल्या? तू कसं काय म्हणून राहिली? हां, लेच काय कराय बायाला गावातल्या? हां, कायच कराय गावातल्या बायाला? शाल या त्या माझ्या घरात तोंड वर करून सनी खुशाल, नाही तर काय. पा, माझ्या घरात येऊन मला शान बाळशी बोलायली सको बाई. लई एक नंबरची चालू बाई खरं. हां, माझ्याच घरातल्या लोकांना भडकवते माझ्याबद्दल. काय पाप केलं मी हिला काय माहिती एवढं. हं, मी करते हिला चहा, जाय म्हणा रिकामी नाही चहा घ्या करायला करा पे. आणि ज्याचे ज्याच्याकडे आले, ज्याला भेटायला आले त्यांना करावं ना, पाजाव ना, वताव नाही नाड्यात तपिल्या तपिल्या नाही काही नालाय कुठल्या. काय करू चहा? मी रिकामी चहा करायला. हं, कामधंदे कमी झाले मला दुसरे, यायला चहा करू.
ऐ टोनगे,
काय मला माहित नाही काय काय आहे? शब्द काय आहे? टोनगे टोनगे काय आहे असं?
चुप कर वा, चुप. हा, शहाणपण नको करू जास्त माझ्या पुढं, कळलं का?
काय शानपण नको करू. अवघड झाला ते. जे आलं ते मला बोलू राहिलं, जे आलं ते मला बोलू राहिलं, उठलं सुट्ट मला बोलू राहिलं, बाहेरच्या बाया, घरच्या बाया, लहान मोठे सगळे मला बोलू राहिले. काय काय झालं? काय झालं काही कळत नाही. काय झालं म्हणून या लोकायला? हां, डोक्यात फरक पडले काय? सायको कुठले?
या पायगाड्या, मला तू बोलायला लावूच नको आता.
काय बोलायला लावू नको. बोला की, बोला की, काय बोलायचं बोला की.
ते तेल तो टाकेल हे मला माहिती आहे.
काय काय सबूत मी टाकेल? काय सबूत तू काय तुमच्याकडं?
माझ्याकडे व्हिडिओ आहे तू येताना आणि तेल टाकताना, माहिती आहे का? लक्ष होतं तुझ्याकडं, मला माहित होतं तू काहीतरी करणार आहे म्हणून. हे बरोबर लक्ष ठेवून तो व्हिडिओ काढेल.
काय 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 बोलले काय तुम्ही? काय काय काही पण खोटं बोलता, खोटं बोलता तुम्ही.
<laughs> कशी आली वटणीवर. <laughs>
ख- खरंच खरं काय खरं तुमच्याकडे व्हिडिओ?
मग का खोटं आहे का? खोटं आहे का?
पाय पडते तुमच्या, पाय पडते मी, पाय धरते, मला माफ करा, मला माफ करा दादा, मला माफ करा. डिलीट करून टाका व्हिडिओ, डिलीट याला नका दाखवू, तुमच्या लेकाला नका दाखवू, नाही तर मग मग काही खरं नाही, मग काही खरं नाही तर मला माफ करा दादा, मला माफ करा. <laughs> नाही नाही नाही, मला माफ करा.
ए उठ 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 उठ, सोड मग पाय, उठ लवकर.
नाही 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 नाही, मला माफ करा, माफ केल्याशिवाय मी उठत नाही. उठ, सोड. नाही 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 नाही, मला माफ करा, व्हिडिओ डिलीट करा, माफ करा मला.
अजिबात नाही, उभं राह. का केलं तू असं पहिले मला ते सांग. उठ तरच मी बघतो माफ करायचं का नाही. उठ लवकर.
सांगते सांगते. माझा उद्देश ह्यो काही नव्हता. सागरला सागरला काही दुखणं दुःख पोचवायचा मग काही नव्हता इरादा. माझा इरादा दुसरा होता. मला असं काही करायचं नव्हतं सागरबद्दल. हे दुसरंच घडून बसलं. मला एक करायचं होतं, एक घडलं.
तो काय इरादा होता तो सांग मला पहिले, तो इरादा सांग. ही खरं सांगू राहील ना, व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतो हिचं. माझ्याकडं काही हे नाही आहे, व्हिडिओ गिडिओ काही तेल टाकतानाचं नाही हिचं. हिला मी खोटं बोललो खरं सा खरं ऐकण्यासाठी. तर हिच्याकडून मी रेकॉर्ड करून घेतो सगळं आता मोबाईल काढून.
थांबा, थांबा. फोन कशाला काढताय? फोन कोणाला फोन लावताय? याला फोन नका करू. नका ना, माफ करा ना, मी तुझे पाय धरते. नका ना, नका ना.
ठीक आहे, नाही लावत. सांग मग खरं खरं सांग, नाही तर तुझ्या नवऱ्याला फोन लावतो आणि बोलवतो घरी, सांगतो हाणायला लावतो चांगलं तुला, कुठू कुटायला लावतो.
नाही, सांगते सांगते.
सांग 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 सांग, रेकॉर्ड रेकॉर्डिंग लावतो. हं.
हो हो, मीच टाकलं हे तेल, मीच टाकलं, मीच टाकलं तेल.
का टाकलं पण? हे तर मला माहिती तूच टाकलं, पण का टाकलं?
कारण कारण की कारण की मला त्या म्ह- आलेल्या म्हातारीला, म्हातारी आली ना ती घरामध्ये आपल्या, त्या म्हातारीचं तंगडं मोडायचं होतं, ती तिला काहीतरी दुखापत करायची होती म्हणून मी तेल टाकलं.
काय कारण आहे काय? असं म्हातारीसाठी वय? मला वाटलंच होतं ग, तू म्हातारीला म्हातारीला पडण्यासाठीच टाकलं म्हणून तेल.
हो हो, म्हातारी पडण्यासाठी टाकलं मी, सागरसाठी नव्हतं टाकलं ते. पण सागर कसं काय गेली तिकडे काय माहिती अचानक आणि पडली स्वतःच. मला त्या म्हातारीचा खूप राग येतो, खूप चिड येते म्हातारीची, म्हणून टाकलं होतं मी तेल. एखादा हातपाय तुटा म्हणून म्हातारीचं आणि एका जागेवर पडून राव, आणि काय मग सागरची मदत करण, काय मग सागरच्या मागं पुढं करण म्हणून म्हणून टाकलं होतं मी.
पण का तुझी जाऊ आहे ना ती, काय झालं तिला मदत केली तर? हां, पोटुशी आहे ना ती, मग एवढं तेवढं काम करू लागलं म्हातारीनं तर काय झालं? तुला चांगलं नाही वाटत का?
हो, नाही नाही, मला चांगलं बिलकुल चांगलं वाटत नाही. कारण काहून म्हणा, कारण मी पण प्रेग्नंट होते, पण माझ्या वेळेस कोणीच मला मदत केली नव्हती, मला सगळे कामं करावं लागायचे म्हणून.
म्हणून तू तुझ्या जावाला पाडण्याचा प्रयत्न केलता नाही का?
नाही, असं काहीच नाही, मी जावासाठी काहीच केलं नाही, म्हातारीसाठी केलं सगळं.
अच्छा, म्हातारीसाठी केलं हे सगळं. ठीक आहे ठीक आहे. पण तुला वाटत नाही का हे तू चुकली म्हणून इथं वाटत नाही तुला?
नाही, मला नाही वाटत मी चुकले म्हणून, कारण मला त्या म्हातारीचा खूप राग येतो, खूप खूप राग येतो आणि ती सारखं ते सागरच्या मागे पुढं मागे पुढं करत राहते म्हणून मला राग येतो. काय करायचं तिच्या का- कामं करायची, तिला करता येत नाही का कामं? हा?
हम्म. ती तुला सांगितलं ना पोटुशी म्हणून करू लागत होती मदत तिला. तू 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 कोण जळती तिच्यावर एवढी? तू का जळती सांग.
हो, जळते मी माझ्या जावावर जळते, कारण तिचा नवरा तिला खूप जीव लावतो. माझा नवरा नाही एवढं प्रेम, तिचा नवरा खूप प्रेम करतो तिच्यावर, म्हणून मला ती नकोशी वाटते. अं, मला वाटतं तिला नेहमी नेहमी त्रास होत राहू माझ्यासारखा म्हणून.
हम्म. किती कुचित आहे ग तू. तसं नसतं. तिचं तिचं वागणं बोलणं चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. ती सगळ्यांची मदत करते, तिचा स्वभाव चांगला आहे म्हणून तिच्यासोबत चांगलं आहे. तिला सगळे तिच्यावर प्रेम करते, जीव लावते. पण तू तशी नाही ना, तूही तसं वाग, तुझ्यासोबतही सगळे चांगलंच वागतील, तुझ्यावरही सगळे प्रेम करतील, कळलं का?
हे बघा, आता मी सगळं सांगितलं ना, कबूल केलं ना मी. डिलीट करा आता तो व्हिडिओ, डिलीट करा.